नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्यातल्या बऱ्याच महिलांना, पुरुषांना नवरात्रीचे उपवास असतात. त्यानिमित्त आपण खास मखाण्याची खीर बघणार आहोत. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मखाण्याची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मखाना, पेढा. माझ्याकडे पेढा होता म्हणून मी घेतला आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी कंडेन्स मिल्कचा पण यूज करू शकता. मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत मी. चवीसाठी साखर, खारीकची पूड आहे, ही पण ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरीसुद्धा आपली खीर चांगली बनू शकते. मखाना भाजण्यासाठी तूप, हा एव्हरेस्टचा दूध मसाला आहे, हे पण नाही टाकलं तरी काही हरकत नाही, कारण आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत. दूध आणि व्हॅनिला एसेन्स हे सुद्धा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा खीर चांगली बनेल. चला तर आपण कृतीला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. गॅस ऑन करून घेते मी आणि कढई कढईमध्ये आपण तूप टाकून घेऊयात. त्यामध्ये आपल्याला मखाणा भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे फार तूप लागणार नाही आपल्याला. दोन ते तीन चमचे तुपामध्ये सुद्धा मखाणा भाजले जातात. तुपाला थोडंसं गरम होऊ देऊयात, त्यानंतर त्यामध्ये मखाणा टाकूयात. तूप वितळायला लागले, त्यामध्ये मखाणा टाकून घेते. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मखाणा भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटं आपण मखाणा तुपावरती भाजून घेतोय. थोडासा क्रंचीनेसचा आवाज यायला लागला की मग आपल्याला काढून घ्यायचं आहे ते. सो आता एक पाच मिनिट झालेले आहेत. थोडासा मखाण्याचा कलर बदलत आलाय. सो मी आता गॅस बंद करते आणि मखाणा एका बाउलमध्ये काढून घेते. मखाणा थंड होण्यासाठी आपण एका बाउलमध्ये काढलेले आहे, तोपर्यंत आपण दूध गरम करून घेऊया.
सेम कढईमध्ये मी दूध ठेवलेलं आहे तापण्यासाठी. गॅस चालू करते. दुधाला उकळी येईपर्यंत आपले मखाना थंड होतील आणि ते आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. मखाना थंड झालेला आहे. यातला थोडासा मखाना मी खीरमध्ये टाकण्यासाठी तसाच ठेवलेला आहे बाउलमध्ये काढून छोट्याशा, आणि ह्या उरलेला मखाना आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, मखाना बारीक झालेला आहे. दुधाला उकळी येत आहे, त्यामध्ये आपण हा एव्हरेस्टचा दूध मसाला टाकून घेऊयात, जेणेकरून छान फ्लेवर आणि रंग येईल त्याला. त्यासोबतच आपण त्यामध्ये थोडंसं बारीक केलेले ड्रायफ्रुट्स पण टाकून घेणार आहोत. हाफ टाकायचे आहेत, गार्निशिंगसाठी नंतर आपल्याला अर्धे लागणार आहेत. हाफ टाकून घेतलेत मी. त्यामध्येच हा जो मावाचा पेढा होता ते पण मी यात टाकून घेणार आहे, जेणेकरून याला कन्सिस्टन्सी ठीक येईल. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी पण आपली खीर चांगली बनणार आहे. आता यामध्ये जे आपण मखाना बारीक करून घेतलं होतं ते टाकणार आहोत. हलवत राहायचे सारखं, नाहीतर मखाना जे बारीक केले त्याच्या गुठळ्या होतील. आत्ताच बघा दुधाला कसा कलर यायला लागलाय. आता एक पाच मिनिटं झालेले आहेत, त्यामध्ये आपण थोडीशी खारीकची पूड टाकून घेणार आहोत. एकदम चवीसाठी टाकलेला आहे मी. जास्त जर गोड हवं असेल तर तुम्ही त्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता साखरेचं आणि खारकाचं. बाकी ड्रायफ्रुट्समुळे पण खीर बऱ्यापैकी गोड होणार आहे, त्यामुळे अंदाजानेच टाकायचं आहे, कितपत तुम्हाला गोड लागतं त्यानुसार.
कंटिन्युअस हलवत राहावं लागणार आहे, करपणार नाही यासाठी. आता आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत चवीनुसार. त्यामध्ये जे आपण सुरुवातीला तुपामध्ये भाजून ठेवलेले मखाना जे काढून ठेवले होते ते ॲड करणार आहोत. एक छान उकळी काढायची आहे. त्यानंतर आपली मखाण्याची खीर रेडी आहे. एकदम छान वास येत आहे गोड. पाच ते सात मिनिट खीर शिजवल्यानंतर असा काही दाटसरपणा येईल त्या खिरीला. मग त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये इसेन्स टाकायचा आहे. हे इसेन्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण खीर टेस्टी होणार आहे. आता मी गॅस बंद करते. माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स आहे, ते मग त्यामध्ये थोडंसं टाकून घेणार आहे मी, कारण माझ्या घरी सगळ्यांना इसेन्सचा फ्लेवर खूप आवडतो. हलवून घ्यायचे आणि आपण जे ड्रायफ्रूट्स ठेवले होते टाकताना खिरेमध्ये थोडेसे, ते आता सर्विंग बाउलमध्ये काढल्यानंतर गार्निशिंगसाठी वापरायचे आहेत. तर मी आपण बघू शकता मी आता ही खीर सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यावरती थोडंसं ड्रायफ्रूट्सने गार्निश केलेलं आहे. ही खीर आपण नवरात्रीच्या उपवासांसाठी खाऊ शकता.